मोठी बातमी आहे राज्यातील हवामानासंदर्भातली. ऐन उन्हाळ्यात राज्यातील हवामानात मोठे बदल जाणवत आहेत. गेल्या काही दिवसांपासून घोंघावणारा अवकाळी संकट पुढील काही दिवस कायम असणार आहे. बुधवारी 14 मे रोजी राज्यात वादळी पावसाची शक्यता असून विदर्भातील 3 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर कोकण, पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील 22 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता हे 22 जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रात बुधवारी हवामान ढगाळ आणि उष्ण राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्याच्या विविध भागात तापमान 32 ते 36 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. तर काही ठिकाणी दुपारनंतर हलक्या पावसाच्या सरी किंवा वादळी वाऱ्याचा अंदाज आहे. मुंबई, पुणे, नाशिक आणि नागपूरसह प्रमुख शहरांमध्ये हवामान उष्ण आणि दमट राहील, ज्यामुळे नागरिकांना उकाड्याचा सामना करावा लागेल. मुंबईत सकाळी हवामान मुख्यतः ढगाळ राहील, तर दुपारनंतर हलक्या पावसाची शक्यता आहे. कमाल तापमान 33 अंश सेल्सिअस आणि किमान 28 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज आहे. पुण्यातही तापमान 32 अंशापर्यंत जाईल आणि संध्याकाळी काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात मात्र तापमान 35 ते 36 अंश सेल्सिअस पर्यंत जाऊ शकतं, ज्यामुळे उष्णतेची लाट कायम राहील. या भागात देखील वादळी पावसाची शक्यता असून विदर्भातील चंद्रपूर, यवतमाळ आणि बुलढाणा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. दरम्यान हवामान विभागानं नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिलाय. विशेषतः दुपारच्या वेळी घराबाहेर पडताना पाण्याची बाटली आणि छत्री सोबत ठेवावी. शेतकऱ्यांना पिकांचं नुकसान टाळण्यासाठी आवश्यक खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसंच विजांच्या कडकडाटामुळे धोका टाळण्यासाठी खुले मैदान किंवा झाडाखाली थांबणं टाळावं. धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, जालना, बीड या ठिकाणी अवकाळी पाऊस आपली चांगलीच दमदार हजेरी लावणार आहे. मुंबई आणि कोकण परिसरात देखील हलका ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात पुणे, नाशिक, कोल्हापूर, सातारा या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, लातूर, परभणी, नांदेड या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर या भागांमध्ये देखील पाऊस होणार आहे. विजांच्या कडकडाटासह वादळ तसंच काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता आहे.